वाजवा, भजन करा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
भैया भाऊ, ड्रोनची व्यवस्था करा शूटिंगसाठी. ड्रोन शूटिंग वाले ड्रोनची व्यवस्था करा. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. मधले जेवढे रिंगणातले माझे बांधव आहेत सगळ्यांनी उभे राहा. मधले बांधव, मधल्या रिंगणातले सगळे उभे राहा. मधल्या रिंगणातले सगळ्यांनी रिंगण व्यापा. मधले रिंगण, मधल्या रिंगणातले सर्व बांधवांनी उभं राहायचं आहे. बाहेरच्या रिंगणाच्या बाहेर जेवढ्या माता भगिनी बांधव आहेत सगळ्यांनी जागेवर उभं राहायचंय. बाहेरचे सर्व, एकाने बसून राहायचं नाही, सर्व उभे राहा. बाहेरच्या रिंगणाच्या सर्व उभे राहा. चोपदार बांधव बाहेरच्या रिंगणाच्या दिशेने जाता सर्व खेटून उभे राहा. रिंगणाच्या खेटून उभं राहायचंय. अद्वितीय सोहळा आपण या ठिकाणी आता अनुभवणार आहोत. सर्वांनी उभं राहायचंय. रिंगणाच्या मध्ये एकाही वारकरी बांधवाने जायचं नाही. चोपदार बांधव, चोपदार बांधव, रिंगणाच्या मध्ये कोणी राहायचं नाहीये. बोला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव निवृत्तीनाथ महाराज की, मानमान्य कृष्णाजी माऊली महाराज की. कोणी रिंग आपली जागा सोडायची नाहीये. भजन म्हणा, भजन भजन.
भजन म्हणत राहा. महाराज की मान माने कृष्णाजी माऊली महाराज की. कोणी माने कृष्णाजी माऊली महाराज की. कोणी रिंगणामध्ये येऊ नका, आपली जागा कोणी सोडू नका. बोला माऊली, वाजवा माऊली माऊली माऊली, बोला माऊली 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 माऊली. मृदुंग वाजवा माऊली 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 म्हणा, भजन म्हणा. माऊली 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 माऊली. अतिशय सुंदर या ठिकाणी कोणी अश्वाला हात नका लावू. अतिशय सुंदर या ठिकाणी रिंगण सोहळा झालेला आहे. कृपया आरतीसाठी ताट तयार करा, आरती प्रज्वलित करा. लागलीच आता आरतीला सुरुवात होते.
हॅलो,
पटकन बापू सर्वांनी या जवळ या, या रथाच्या जवळ या, जेवढी जागा मिळेल या.
अश्वांना माऊलीच्या रथाकडे नेऊन घ्या.
रथाला खेटून कोणी उभे नका राहू. आरतीसाठी सर्वांनी सज्ज व्हायचंय. आरती पेटवली का? कृपया सर्वांनी जागेवर उभे राहा. आरती प्रज्वलित झाली का?
झाल्यानंतर सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. कोणीही भोजन केल्याशिवाय जायचं नाही. त्या ठिकाणी लगेचच आपण महाप्रसादासाठी जायचं आहे.
आरती लावली का?
आरती प्रज्वलित केली का? लवकर खुणवा पटकन. आरती पेटवली का?
हो.
आरती पेटवली का? नामदेव महाराज. आरती ज्ञान राजा
महाकैवल्य तेजा सेविती साधू
सेविती साधू संत.
मनोवेधीला माझा आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगी इतने नदी
अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञाने आरती ज्ञान राजा.
प्रगट
प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माचे केले रामा जनार्दने, चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेविती साधू संत, मनोवेदिला माझा आरती ज्ञान राजा. सगुण आरती आता निर्गुण ओवाळू, आता निर्गुण ओवाळू, कल्पनेचे घृत घालून दीप पाजळू. ओवाळू आरती माझ्या श्री गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा. भावे चरण कमळावरी भक्ती चरण कमळावरी ठेविला माथा. अविद्येचा मोह उडवणे सांडू दयाळा उडवणे सांडू, आशा मनशा तृष्णा काम क्रोध कुरवंडू. ओवाळू आरती माझ्या श्री गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा. भावे चरण कमळावरी भक्ती चरण कमळावरी ठेविला माता. सद्गुरूचे पूजन केले षोडशोपचारे दयाळा षोडशोपचारे, रामानंद जीवन मुक्त झाले संसारे. ओवाळू आरती माझ्या श्री गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा. भावे चरण कमळावरी भक्ती चरण कमळावरी ठेविला माता. घालीन लोटांगण वंदिन चरण मंगळार पाय रूप तुझे, प्रेमे लिंगन आनंद पूजन भावे वाळे.
शांतीपाठ घ्या, शांतीपाठ घ्या, शांतीपाठ, शांतीपाठ घ्या, शांतीपाठ घ्या. सुरू करा.
आता विश्वात्मके देवे
येणे वाग्यज्ञ तोषावे,
तोषोनिया मज द्यावे पसाय दान हे.
जे खळांची
व्यंकटी सांडो
तया सत्कर्मे रती वाढो,
भूता परस्परे पडो मैत्र जीवा
दुरितांचे तिमिर जावो,
विश्व स्वधर्म सूर्य पाहो.
जे वांसिल तो ते लाहू प्राणी जा.
जाग्यावर उभ्या, कोणी पुढे येऊ नका.
ईश्वर निष्ठांचे मांदियाळे,
अनवरत मंडळी भेटतो तया.
चला कल्पतरुचे आरव,
चेतना चिंतामणीचे
बोलते जे अर्णव पियुषांचे,
चंद्रमे जे आलांछन
मार्तंड जे तापहीन
सर्वाही सदा सज्जन सोयरे
किंबहुना सर्व सुखी
लोकी.
भजी जो आदि पुरुखी अखंडित
आणि ग्रंथोपजीवी
विशेष लोकिये
दृष्टादृष्ट विजय
येथ म्हणे श्री विश्वेश्वरा येणे वर ज्ञान देवो सुखिया झाला.
येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला.
येणे वर ज्ञान देवो सुखिया झाला.
येणे वरे ज्ञान देवो
सुखिया
येणे वर ज्ञान देवो सुखिया झाला.
येणे वर ज्ञान देवो सुखिया
व्हावी माझी आस.
जन्मोजन्मी तुझा वारी चुकोन
पंढरीचा वारकरी संता संग सर्व काळ चंद्रभागे स्नान पंढरीचा वारकरी मागणे ते एक तुझ प्रती आहे.
अखंड प्रेमाचा तुका मागे वारी चुकोन देशील तरी पाय पांडुरंग.
या संतासी निरवी हेची मज देई.
आणि तुझे काही न मागो देवा.
तुका म्हणे आता उदार तू होई.
मज ठेवी पायी संताचिया.
या संतासी निरवी हेची मज देई.
आणि काही मागो देवा.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम.
फुगडी खेळा, फुगडी. आतल्या जागेवर फुगडी खेळा. कोणाला
पुंडलिक वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्रीमन निवृत्तीनाथ महाराज की जय. माननीय कृष्णाजी माऊली महाराज की जय.
सर्वांनी टाळ जमा करायचे. टाळ आपल्याकडे असलेले टाळ जमा करा.
बोलो रे भाई सब संतन की जय.
वेगळं
वाढपी स्वयंसेवक स्वयंपाकाची वाढपी वाढपी मंडळी, वाढ
टाळ जमा करा. टाळ सर्वांनी
हरिपाठासाठी चला लवकर आता.
टाळ जमा करा बरं इकडे.
वाढपी मंडळी तिकडे, वाढपी मंडळी तिकडे चला.
रथाच्या फुलांना हात लावू नका.